नमस्कार, Batmipatra Maharashtrache मध्ये मी सचिन आव्हाड तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात हे आहेत. रमेश आप्पा थोरात यांनी सहकारात देखील गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे. तसेच अजितदादा यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून देखील त्यांची ओळख आहे. सध्याच्या बारामती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकी त्यांची रणनीती कशी असणार आहे, आप्पांवरती कोणती जबाबदारी असणार आहे, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. काय सांगाल आप्पा?
नमस्कार, मी रमेश थोरात. उद्याच्या होऊ घातलेल्या 7 मेला जी लोकसभेची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सुनेत्रा वहिनी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यानिमित्तानं दौंड तालुक्यामध्ये माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता मी असेल, या तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल असतील, आम्ही दोघंही एकत्रित येऊन अतिशय मनमोकळेपणाने अतिशय चांगला प्रचार सुनेत्रा वहिनीचा करतोय. त्यात कुठेही मनभेद मतभेद थोडीसुद्धा नाही आहेत, परंतु कोणीतरी काहीतरी अशा काड्या टाकत असतात, पण त्या काड्या टाकण्याचा काही संबंध नाही आहे, कारण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना कामाला लावले आणि आमचे कार्यकर्ते सगळे कामाला लागलेत. आता आमच्या पक्षातनं काही थोडीफार 5-10% लोकं म्हणजे हे समोरच्या उमेदवाराबरोबर गेलेले आहेत, 5-10% जास्त नाही. परंतु आज तालुक्याचं जर वातावरण पाहिलं, गावगावचं वातावरण पाहिलं तर अतिशय चांगला रिस्पॉन्स हा सुनेत्रा वहिनींना आहे. त्याचं कारण असं आहे की अजितदादा पवारसारखं एक नेतृत्व महाराष्ट्रामध्ये एवढं प्रबळ आणि बलशाली, रोखठोक, धडाकेबाज काम करणारं दुसरं कोणी नाही आहे. हे महाराष्ट्राने सगळ्या मान्य केलेलं आहे, सगळ्या नेत्यांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून आज काम करणारा माणूस आणि त्याची फार गरज जनतेला आहे आणि म्हणून तो आम्ही निर्णय घेतलेला आहे की जिकडं दादा असतील तिकडं आम्ही त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. जनतेचा कामं झाली पाहिजेत, लोकांचं छोटी मोठी कामं असतात, विकासाची प्रश्न असतात, ते सगळे प्रश्न सुटले पाहिजेत आणि ते फक्त अजितदादा एकमेव सोडू शकतात. हे गेल्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेल्या 34 वर्षामध्ये अनुभवलं आहे.
अजितदादा हे विकासाचे अनेक प्रश्न सोडू शकतात असं आप्पांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत आणखी काही पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहेत. आता आपल्यासोबत दीपक देशमुख आहेत, त्यांचा प्रश्न नेमका काय आहे ते आपण जाणून घेऊ.
आप्पा, बारामती लोकसभेत आपल्या दौंड तालुक्यातून ओबीसी समाजाचे म्हणून महेश अण्णा भागवत हे स्थानिक उमेदवार आहेत. दौंड तालुक्यातील बहुतांश मतदार नेहमीच तुम्ही आणि राहुलदादा यांच्याबरोबर ओबीसी समाजाचे सुद्धा मतदार राहिलेले आहेत. यावेळी ओबीसी समाजाचे मतदार महेश अण्णा भागवत यांच्याबरोबर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर आपण ओबीसी मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
कसं आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता, मी 75-76ला गावचा सरपंच झालो, 75-76ला गावचा सरपंच झालो आहे आणि तेव्हापासून माझं गावसुद्धा 50 वर्ष चाललं आहे. म्हणजे आता 50 वर्ष पूर्ण होतील, बिनविरोध गाव, माझ्या गावात निवडणूक नाही. आणि आता 40 वर्ष माझं बँकेवर चाललं आहे, जिल्हा बँकेवर. 10 वर्ष मी साखर कारखाना चालवलेला आहे. आणि म्हणून हे सगळं एवढ्या वर्षाचं राजकारण करत असताना मला जातपात हा विषय अजिबात मान्य नाही. मी जातपात अजिबात मानणारा माणूस नाही आहे. माणूस ही एकच जात आहे आणि म्हणून जो कोणी माणूस असेल तो माझ्याकडे कामासाठी आले असेल, त्याला एखाद्या पदासाठी आला असेल, तर ते जातपात न बघता त्याचं काम करणे, त्याला पद देणे, या सगळ्या गोष्टी मी माझ्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत केलेल्या आहेत.
जात पात मी मानत नाही असं आप्पांचं म्हणणं आहे. आता आपल्यासोबत पत्रकार विशाल धुमाळ आहेत, त्यांचा नेमका प्रश्न काय ते आपण जाणून घेऊ.
आप्पा, आता तुम्ही सांगितलं की राहुल कुल आणि तुम्ही एकत्र प्रचार करताय म्हणून, परंतु तुमचं मनोमिलन नक्की झालंय काय? तुमचे कार्यकर्ते आणि त्यांचे कार्यकर्ते एकत्र फिरताना दिसत नाहीयेत आणि त्यामुळं आपल्याला तालुक्यातनं सुनेत्रा पवारांना तुम्हाला लीड किती मिळाल?
सुनेत्रा वहिनींना लीड म्हणजे मी आणि राहुलदादा कुल यांनी बसून चर्चा केलेली आहे आणि सगळ्या तालुक्याचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे आम्ही दोघांनी. आणि आढावा घेतला असताना त्यांचे कार्यकर्ते पूर्णपणे कुठंही कमी पडत नाहीत. उगाच कोणी काहीतरी आमच्या कानात फोकल की आपणच्या कानात जाऊन काहीतरी फुकायचं, राहुल कुलचा हा कार्यकर्ता असं करतोय तसं करतोय, पण तसला प्रकार अजिबात या तालुक्यात नाही आहे. अतिशय मनापासून पोटतिडकीनं त्यांचे कार्यकर्ते काम करतात आणि आमचे जे काही 90% लोक आहेत, 90%, हा मी म्हणणार नाही 100%, 90% लोक आमची बी चांगल्या पद्धतीनं काम करतात. त्यामुळं एक 50,000चं लीड बसायला काहीच अडचण नाही आहे या तालुक्यातनं, 50,000चं.
पुढचा त्याच्यात असं झालेलं आहे की जिल्हा परिषदेचे काही माजी पदाधिकारी आहेत तुमचे किंवा पंचायत समितीचे काही पदाधिकारी असतील माजी, खरेदी विक्री संघाचे असतील, हे सध्याला प्रचारात कुठं तुमचे कार्यकर्ते सक्रिय झालेले दिसत नाहीत अशी एक चर्चा आहे, त्याबाबत काय सांगाल आपण?
सगळे कामं करतात. मी सांगतो ना, एक 10% लोक सोडून द्या, म्हणजे 100%मध्ये 10% लोक त्यांच्याबरोबर आहेत आणि 90% लोक हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहेत. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कुठेही मला मोजमाप सांगा, मी तुम्हाला क्लिअर कट मोजमाप देतो सगळं.
आता आपल्यासोबत पत्रकार रवींद्र कोरकर हे देखील आहेत, त्यांचा प्रश्न काय आहे ते आपण जाणून घेऊया.
आप्पा, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांनी असं सांगितलं की अगोदर विधानसभेचं जाहीर करा आणि इकडं पुरंदरलाही विजय शिवतारे बापूंनी सांगितलं की आधी विधानसभेचं काय ते सांगा. मात्र नंतर त्या दोघांमध्ये मनोमिलन झालं. मात्र दौंडमध्ये असं होताना दिसलं नाही. आमदार राहुलदादा कुल असतील किंवा आपण असताल, दोघेही महायुतीच्या प्रचारामध्ये दोघेही फिरताना दिसत. याबाबत नक्की विधानसभेबाबत काय ठरलंय? लोकांना उत्सुकता आहे की विधानसभेचं काय, याबाबत आपण काय सांगाल?
विषय जो तुम्ही मांडलेला आहे विधानसभेचा, विधानसभेच्या निवडणुकीला अजून 7-8 महिने पुढे जायचं आणि आता माहिती झालेली आहे. म्हणजे देशामध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत ही सगळ्यांची भावना आहे आणि ते होणार आहेत. आणि अजितदादांसारखं एक नेतृत्व खंबीरपणानं या महाराष्ट्रामध्ये असेल तर कुठल्याही पदाची अपेक्षा आमच्यासारख्यांनी करणं चुकीचं आहे. म्हणजे कुठल्याही पदाची अपेक्षा न करता ते जे आदेश करतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही चालणार आहोत. त्याच्यात कुठेही आम्ही म्हणजे हे करणार नाही, मागे पुढं मागे पुढं करणार नाही. त्यानंतर इतर तालुक्यात जरा कसं सुरुवातीला फार गोंगाट झाला, तर ह्या तालुक्यात गोंगाट झाला आहे का?
अजिबात नाही.
अजिबात थोडंसुद्धा ना राहुल कुलनी वक्तव्य केलं ना मी केलं एकमेकाबद्दल, अजिबात नाही.
बरोबर.
आम्ही अजिबात ते वक्तव्य करायचं काही कारणच नाही ना. ठीक आहे, थोडे पक्ष वेगळे असतात, राजकारण वेगळं असतं, ते सगळं ॲडजस्ट करून घ्यायचं असतं. थोडं ॲडजस्ट आम्ही दोघांनी केलेलं आहे.
महायुती म्हणून आपण एकत्रित काम करत आहात.
येस.
पण असं कुठेतरी वाटतंय का 2009 असेल, 2014 असेल, 2019 असेल, या निवडणुकीत आपण सुप्रियाताईंचा प्रचार केलाय, पण मात्र 2024च्या निवडणुकीत आपल्याला सुप्रियाताईंच्या विरोधात प्रचार करावा, आपली अशी कुठं मनात खंत वाटते का?
खंत वगैरे काही नाही आहे. विषय कसा आहे, आता हे राजकारण आहे. राजकारणात जे काही बदल घडतात त्याप्रमाणे लोकांनाही निर्णय करावे लागतात. त्याप्रमाणे आता अजितदादांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कणखर नेतृत्व आहे.
बरोबर.
हे BJPचे पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शहा यांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून दादांचं बलशाली नेतृत्व या महाराष्ट्राला फार गरजेचं आहे. महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी, सर्वसामान्य लोकांचा विकास करण्यासाठी, जनतेचा विकास करण्यासाठी, आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे. आदरणीय पवार साहेबांच्याबद्दल आमच्या मनामध्ये पूर्ण आदर आहे, त्यांच्याबद्दल कुठेही आमच्यात दुमत नाही आहे. परंतु विकास कामं ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती विकास कामं या राज्यात फक्त अजितदादा पवारच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही.
आपण सांगितलं की पवार साहेबांबाबत आपल्या मनामध्ये खूप आदर आहे, पण या निवडणुकीत आपण सुप्रिया सुळेंच्या विरोधात प्रचार करत असताना पवार साहेबांनी आपल्याशी काही संपर्क केलेला आहे का?
नाही, आता संपर्क वगैरे करण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यांना आम्हाला म्हणजे आम्ही ते त्यांच्याबरोबर जाऊ शकत नाही आहे. आम्हाला कुठल्याही नाही, क्लिअर कट सगळं झालेलं आहे.
असं स्पष्ट तुम्ही त्याला हे केलेलं आहे त्यांनी.
उगाच तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात कधी करायचं नसतं. जे काही कोणी कार्यकर्ते तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करतात ना, त्यांचं काही खरं नसतं आणि त्यांची किंमतही तशी झिरोच असते, हे तुम्हाला सांगतो.
अगदी.
बरोबर. आणखी आता आपल्यासोबत पत्रकार अमर परदेशी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांचा प्रश्न काय आहे.
OBC उमेदवार म्हणून तालुक्यातून उमेदवारी महेश अण्णा भागवत यांना मिळालेली आहे, तर त्याचा आपल्या OBC मतावर काय परिणाम होईल?
आता कसं आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता गेली 40 वर्ष तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात काम करतोय. आम्ही जात पात गट तट पक्ष वगैरे काय पाहिलं नाही. आता बहुतांशी लोकांना हा OBC pattern म्हणजे जो काही निर्माण केलेला आहे या तालुक्यात तो अजिबात मान्य नाही. म्हणजे त्या OBCच्या लोकांनाच मान्य नाही आहे OBCच्या. हे मी जवळून त्यांच्याकडनं समजून घेतलेलं आहे. ते म्हणजे जातपात कशासाठी करायची. आता जर म्हणजे मला त्यांनी विचारलं की तुम्ही रंगनाथ फुलारी हे माळी समाजाचे असताना सुद्धा त्यांना ओपनच्या जागा तुम्ही सभापती केलं, मनीषा लवे या जिल्ह्याच्या अध्यक्ष केल्या याच्या सभापती महिला बालकल्याणच्या, म्हणजे हे केलंय तुम्ही करून दाखवलेले आहे.
बरोबर.
तुम्ही काही सांगीवांगी किंवा बोलगेवडेपणा तुमच्याकडे नाही आहे, तुम्ही रोखठोक कामं करताय. त्यामुळं इथं जातपात लोक मान्य करतील, OBC पर्व मान्य करतील असं मला अजिबात वाटत नाही, अजिबात नाही.
OBC पर्व लोक मान्य करतील असं आपण अजिबात वाटत नाहीये. आता आपल्यासोबत दीपक देशमुख आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया.
आप्पा, तुम्ही सध्या प्रचारात गावोगावी सभा घेत आहात, बैठका घेत आहात, तर तुम्हाला मतदारांचा प्रतिसाद कशा स्वरूपाचा मिळत आहे आणि मतदार तुम्हाला प्रतिप्रश्न करत आहेत का किंवा तशा स्वरूपाचा काय प्रसंग प्रचारादरम्यान घडलेले आहेत का की तुम्ही सुरुवातीला तिकडे होतात, आता इकडं आलाय, अजितदादा सुद्धा सुरुवातीला तिकडे होते, आता इकडे आलेत, असा काय प्रसंग वगैरे मतदारसंघात तुम्हाला फिरताना जाणवतोय का किंवा असा प्रसंग घडलेला आहे का काही?
थोडासुद्धा <clears throat> तुम्ही जो विचारलेला प्रश्न आहे तो थोडासुद्धा कुठं जाणवला नाही. प्रत्येक ठिकाणी मतदारांनी सांगितले अजितदादा हे रोखठोक काम करणारे आहेत आणि त्यांचे इतका स्ट्रॉंग काम करणारा नेता या राज्यामध्ये दुसरा कोणी नाही आहे. आणि म्हणून हा नेता एक 10-20 वर्ष अजून राजकारण करणारे, तुमची आमची कामं करणार आहेत आणि म्हणून आपण सगळ्यांनीच त्यांच्याच पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही प्रत्येकाने आपापली भावना आमच्या समोर मांडलेली आहे.
आपल्यासमोर आता विशाल धुमाळ आहेत, आपण त्यांचा प्रश्न जाणून घेऊया.
मागील आता काही दिवसापूर्वी आपण भीमा पाटस कारखान्यावर टीका केली. या टीकेनंतर आता तुम्ही पुन्हा एकत्र कुलांबरोबर प्रचार करताय. हे कितपत तुमच्या टीका आणि हे दोन्ही एक वेगळं लोकांना वाटतंय, याबाबत आपण काय सांगाल?
कसं आहे, राजकारण वेगळं आणि एखाद्या गोष्टीवर टीका टिप्पणी राजकीयदृष्ट्या करणं किंवा जे काय वस्तुस्थिती मांडणं हा फरक आहे. याचा आणि त्याचा काही संबंध काहीच का नाही आहे. आज महायुतीचे उमेदवार आणि महायुती झालेली आहे, त्याच्यामध्ये अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीच्या बरोबर आहे आणि आम्ही बी त्यांच्याबरोबर आहे. तो प्रश्नच येत नाही ना आता.
आप्पा, तुमचे चिरंजीव दौंड तालुक्याचे युवा नेते गणेशदादा थोरात यांचं नुकतेच शुभविवाह झालेला आहे. त्यांची सासरवाडी नागपूरचीच आहे. तुम्ही सध्या महायुतीचा प्रचार करत आहात. अजितदादांबरोबर तुमचं तर पहिल्यापासून सलोख्याचे संबंध राहिले आहेत, परंतु नागपूरच्या पाहुण्यांनी तुम्हाला काय आग्रह केला आहे का की आपल्याला भाजपबरोबर जायचंय, महायुतीबरोबर जायचंय?
तसा आग्रह वगैरे त्यांनी काही केला नाही. त्यांनाही माहिती आहे अजितदादा कोण आहेत काय आहेत, सगळं माहिती आहे त्यांना. तसा ते आग्रह मला करणार नाहीत आणि तसा विषयच काय नाही आहे.
आणि समजा आता हे निवडणूक होत आहेतच, परत जरी महायुती कायम राहिली विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर, तर तुमचा नागपूरचा वशिला विधानसभेसाठी कामाला येऊ शकतो का?
विषय तसला अजिबात होऊ शकत नाही. ते धोरणात्मक जे निर्णय असतात ते वरचे नेते ठरवत असतात. म्हणजे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत, ते जे काय ठरवतील, ते काय निर्णय देतील तो आमच्यासारख्याने मान्य केला पाहिजे. तिथं आम्ही कुठेही म्हणजे तुझं माझं तुझं माझं करू नये, हे आमच्या भावना आहेत.
विद्यमान आमदार म्हणून राहुल कुल यांना बीजेपीकडून उमेदवारी मिळाली तर त्यावेळी आपली भूमिका काय असणार?
हे बघा, ज्या ते त्यांना उमेदवारी देणार कोणाला देणार हे आज बोलण्यात त्याच्यात मजा नाही आहे. त्या त्यावेळेस ज्या ज्या गोष्टी ठरतील आणि जे जे ते मान्य करतील वरून, म्हणजे ते सगळं आम्हाला मान्य करावं लागेल, त्यात बदल नाही करायचा.
पारनेरचे आमदार निलेश लंके 2019ला तुमच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असं अनेक जाहीर भाषणात त्यांनी सांगितले, पण यावेळी कुठेतरी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटात थोपवण्यात आपण अपयशी ठरलायत का?
विषय कसा आहे, राजकारणामध्ये हे ज्याचे त्याचे व्यक्तिगत निर्णय असतात. आता त्यावेळेस ठीक आहे, माझ्या सांगण्यामुळं ते राष्ट्रवादीमध्ये आले, प्रवेश केला, सगळ्या काही गोष्टी झाल्या, आमदार झाले. आता त्यांची इच्छा झाली की बाबा नाही जाऊन आता तिकडे जाऊन आपण खासदार व्हावं. आता ती इच्छा निर्माण झाल्यावर तुम्ही आम्ही काही कोणी काही शकत नाही. हे त्यांना तेवढे स्वातंत्र्य आहे, त्यांना मोकळीक आहे.
सध्या महायुतीच्या उमेदवारांचा प्रचाराचा म्हणजे प्रचाराची सुरुवात करत असताना किंवा प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झालेला असताना तालुक्यातून तुमच्या म्हणण्यानुसार 10% कार्यकर्ते तिकडे आहेत आणि तुमच्या राजकारणाची सुरुवात म्हणजे आप्पांचं राजकारण म्हणजे पूर्वी एक स्टायलिश राजकारण म्हणून ओळखलं जायचं, संपूर्ण तालुक्याला नव्हे जिल्ह्याला माहिती आहे. आप्पांनी सांगितलेला शब्द किंवा आप्पा जर एखाद्याच्या विरोधात उभा राहिले तर ठामपणे राहायचे. तुम्ही तशा पद्धतीने त्या कार्यकर्त्यांना ठामपणे सांगू शकता का की आता अजितदादांबरोबरच आपल्याला जायचं? त्या कार्यकर्त्यांना आपण नेमकं काय आव्हान करू इच्छिता?
हे पहा, त्या कार्यकर्त्यांचा माझ्यावर एवढा विश्वास आहे. गेली 40 वर्षे मी काम करतोय ना रात्रंदिवस, त्यामुळं ते लोक माझ्याबरोबर आजही, कालही होती, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्याच्यात कुठलाही बदल होणार नाही.
कामा.
मध्यंतरी तुम्ही प्रचार सभा सुरू असताना, सुनेत्राताईंचा दौरा सुरू असताना एका भाषणात असं म्हणाले होते की आता सध्याला कुलांचं आमचं व्यवस्थित चाललंय, काही जणांनी काड्या टाकू नये.
हो.
मग आता हे काड्या टाकणारे कोण आहे?
कोणी बी असू शकतं, त्याला काय आहे, त्याला काय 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 नावानिशी थोडं सांगायचं असतं. कोणी बी म्हणजे तुम्ही टाकू शकता, हे टाकू शकता, हे टाकू शकता, मी टाकू शकतो काड्या.
नाही, असा काड्या टाकायचा पूर्वी प्रयत्न झालेला आहे का?
नाही नाही, काड्या टाकतात माणसं आणि त्याच्यापासून आमच्यासारख्यांनी सावध राहिलं पाहिजे. लय आम्ही कान हलके ठेवून चालत नाही हे एखाद्या पदावर बसल्यानंतर.
स्वर्गीय सुभाषअण्णा कुल यांच्या अकाली निधनानंतर <clears throat> राजकीय घडामोडी घडल्या आणि कुल आणि थोरात ही दोन कुटुंब तालुक्यामध्ये राजकीय विरोधक म्हणून पाहावयास मिळाली. मात्र तब्बल 20-22 वर्षांनी पुन्हा एकदा कुल आणि थोरात एकत्र दौंड तालुक्यामध्ये पाहायला मिळते. याबाबत आपण काय सांगाल? आपलं याबाबत मत काय?
आता कसं आहे, 2001 साली स्वर्गीय सुभाषअण्णा तुमच्या आमच्यातनं गेले. गेल्यानंतर भीमा पाटलाचा मी व्हाईस चेअरमन होतो. राहुल कुल हे कॉलेजला होते. ते कॉलेजवरून आल्यानंतर त्यांना इथं डायरेक्टर केलं, डायरेक्टर करून चेअरमन केलं त्यांच्या जागेवर. एक माझं कर्तव्य मी जीवनात पार पाडत असतो, म्हणजे त्याच्यात कुठेही बदल करायचा नाही. आणि म्हणून ते बदल समजा नंतर काय झालं घडामोडी राजकीयदृष्ट्या ते वेगळे मी वेगळे, हे राजकारणात होत असतं, त्याचा फारसा विचार करायचा नसतो, हे चालूच राहतं राजकारणात.
त्यावेळेस जशी अण्णा आणि आप्पांची जोडी 90च्या दशकात जिल्ह्यात फेमस होती, आता ह्या वेळेस काय दादा आणि आप्पांची जोडी पाहायला मिळेल का?
आता पुढचा भविष्यकाळ कसा कसा घडतोय कसा कसा नाही हे आज कोणी तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. त्या त्यावेळेस त्या त्या घटना घडत असतात आणि चालत असतं सगळं. राजकारणात उलथापालथ खूप होत असते, हे तुम्ही मान्य करताय, आम्ही मान्य करतोय, परंतु आज तरी आम्ही बरोबर आहोत, कुठंच बदल नाही आमच्यात.
एकंदरीतच आपण रमेश आप्पा थोरात यांच्याबरोबर प्रश्नांशी विविध लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने विविध प्रश्नांवर चर्चा करत असताना आपण अतिशय छान पद्धतीनं मुलाखत दिली. तर शेवटचा प्रश्न म्हणून रवी खोरकर आपल्याबरोबर बोलते.
सुनेत्राताई पवारांना दौंड तालुक्यातून साधारण कितीचं लीड राहील याबाबत?
ते मी तुम्हाला सांगितलं, काल परवाच आम्ही राहुल दादा आणि मी शेजारी शेजारी बसलो होतो. त्यावेळेस मला विजय शिवतारेंनी त्याला दोघांना विचारत होते तुमच्या तालुक्यात, तर आम्ही दोघांनी एकच आकडा त्यांना दिला की 50,000चं लीड राहायला काही अडचण नाही आहे.
आत्ताच आपण दौंड तालुक्याचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. या लोकसभेला सुनेत्रा पवारांना लीड देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन निलेश जांभलेसह Batmipatra Maharashtrachi टीम दौंड.